Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. मोदी सरकारने तिसऱ्या टर्ममध्ये देशातील तरुणांना रोजगार देण्यास सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आपले सर्व कॅबिनेट मंत्र्यांना स्वतंत्रपणे बोलून रोजगार वाढवण्यासाठी धोरणे बनवण्याच्या सूचना देत आहे. तिसरी इनिंग सुरू केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोजगार वाढवण्याला सर्वात मोठं प्राधान्य दिलं आहे. कॅबिनेट मंत्र्यांना स्वतंत्रपणे बोलून पंतप्रधान मोदी देशात रोजगार वाढवतील अशी धोरणे बनविण्याच्या थेट सूचना देत आहे. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेगवेगळ्या विषयांवर कॅबिनेट समित्या स्थापन केल्या आहेत. या कॅबिनेट कमिटीमध्ये रोजगार आणि कौशल्य विकास यांचा समावेशही करण्यात आला आहे. लोकसभेत विरोधकांची ताकद वाढल्यानंतर आता राज्यसभेतही मोदी सरकारचं टेन्शन वाढलं आहे. 3 तलाक, CAA व कलम 370 प्रकरणी भाजपाची साथ देणाऱ्या ओडिशातील बिजू जनता दलाचे आता NDAला रामराम केल्याचं चित्र आहे. राज्यसभेत पंतप्रधानांच्या भाषणावेळी घोषणाबाजी करत बीजेडीच्या खासदारांनी वॉकआउट केलं. बीजेडीकडे राज्यसभेत 9 खासदार आहेत. लोकसभेची निवडणूक लोकांनीच हातात घेतली होती. महाराष्ट्रात यापुढे सत्तांतर लोकच करणार आहे असा विश्वास नवनियुक्त खासदार आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनीही महाविकास आघाडीसोबत यावं, आपण महाविकास आघाडीचं सरकार आणूया असं आवाहनही त्यांनी केलं आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बालेकिल्ला असलेल्या गुजरातचा दौरा करणार आहे. अलीकडे संसदेच्या अधिवेशनादरम्यान राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदींना सभागृहात आव्हान दिले होते की आगामी गुजरात विधानसभा निवडणुकीत काँग्रेस भाजपाचा दारुण पराभव करेल. या आव्हानानंतर राहुल गांधीचा हा गुजरात दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. याचे कारण म्हणजे संसदेत हिंदू धर्मावर वक्तव्य केल्यानंतर गुजरात प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयावर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता. चांदवड तालुक्यातील कांदा प्रश्नी डॉक्टर श्याम पगार यांचा अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस, मात्र शासन दखल घेण्यास टाळाटाळ करत आहे. 1 जुलैपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात मुख्य मागण्या स्थिर आयात निर्यात धोरण, क्विंटल 4000 रुपयाखाली निर्यात शुल्क नसावे, क्विंटल 5000 वर टप्प्याटने निर्यात बंदी करायला हरकत नाही, पण निर्यातबंदी केल्यावर 20% जास्त भाव खाली आल्यावर निर्यातबंदी उठवली जावी अशी त्यांच्या मागण्या आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा जाहीर केल्यानंतर पुण्यातील हडपसर येथील वंचितांच्या कार्यकर्त्यांनी वसंत मोरे यांचे पक्ष कार्यालय फोडण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर वसंत मोरे यांचे कात्रज येथे असलेल्या पक्ष कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नांदेड जिल्ह्यातील नायगाव मतदारसंघाचे भाजपाचे आमदार राजेश पवार यांच्या विरोधात धर्माबाद मधील नागरिक आक्रमक झाले आहे. राजेश पवार यांच्या मागील 5 वर्षात मनमानी कारभार सुरू आहे. पवार यांनी धर्माबादमधील अनेकांवर खोटे गुन्हे दाखल करून मुस्काटदाबी केल्याचा आरोप धर्माबादकरांनी केला आहे. धर्माबादमधील नागरिक आमदार राजेश पवार यांच्या विरोधात एकवटले असून आज राजेश पवार यांच्या विरोधात धर्माबादमध्ये मोर्चा काढण्यात आला. त्याचबरोबर धर्माबाद बंदची हाकही देण्यात आली होती. उत्तर प्रदेशातील हाथरस येथे सत्संगाच्या कार्यक्रमस्थळी सेवेकरी म्हणून काम करणाऱ्या 2 महिलांसह 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक व सध्या फरार असलेले मुख्य सेवेकरी देवप्रकाश मधुकर यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आला आहे. त्याला पकडून देणाऱ्यास पोलिसांनी 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. आवश्यकता वाटल्यास भोलेबाबांचीही पोलीस चौकशी करणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळावा या दृष्टीने राज्य शासनाने या योजनेस 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली आहे. चंद्रपूर शहरातील सर्व महिलांना योजनेचा ऑनलाईन आणि ऑफलाईन लाभ मिळण्याच्या दृष्टीने मनपातर्फे 5 निशुल्क सेवा केंद्र सुरू करण्यात आले आहे. त्यात 3 सेवा केंद्र 3 झोन ऑफिसमध्ये सुरू असून एक मनपा मुख्य तर एक सुवर्ण जयंती ऑफिसमध्ये सुरू आहे. आज पहाटेपासून मुंबईत पावसाच्या सरी बरसत आहे, मात्र अद्याप संततधार पाऊस सुरू झालेला नाही. मुंबईसह ठाणे, पालघर जिल्ह्यात शुक्रवारी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुणे, कोल्हापूर भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्येही वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळण्याचा इशारा हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.